मंगेश डोंगरे सरपंच, सरपंच संतोष भुजबळ,
आणि अनिरुद्ध पाटील कोल्हापूर जिल्हा. दोन्ही पैलवान टीम मॅनेजर कोच फायनलची कुस्ती आहे.
हा नामदेव बडरे सरपंच, नामदेव बडरे, संभाजी निखालजे सरपंच, आखाडा प्रमुख मंगेश डोंगरे. दोन्ही पैलवान आखाड्यात आलेले आहेत आणि ज्यांच्या पुढाकारानं, ज्यांच्या आयोजनानं आदरणीय नामदार अर्जुनरावजी खोतकर साहेब
और उनके समधी एडवोकेट हरिभाऊ झोल, माननीय नामदार।
संतोष जगताप गोंदिया लालपीत आणि मयूर पवार अहमदनगर निळपीत कुस्तीला प्रारंभ.
हर्षद कोकाटे पुणे जिल्हा, अनिरुद्ध पाटील कोल्हापूर जिल्हा, दोन्ही पैलवानांना पास को.
कृष्णा गवळी औरंगाबाद जिल्हा हे पैलवान विजयी. संकेत आगरकर अहमदनगर लालपट्टी जावा. आसिफ शेख औरंगाबाद शहर निळ्या पट्टी.
नवनाथ डमण थांबा, नवनाथ डमण.
विशाल कोकरे सातारा लाल पट्टीमध्ये तयार. गोपाळ कडनोर नाशिक निळ्या पट्टीमध्ये तयार.
पैलवानांना जरा सोडायचं आहे.
सत्त्याण्णव किलो माती विभाग फायनलची कुस्ती अजून तीन कुस्त्यानंतर होईल. माती आखाडा दोन वरती हर्षवर्धन थोरात सांगली लाल पट्टी, विशाल बनकर सोलापूर जिल्हा निळ्या पट्टी तयार. आणखी तीन कुस्त्यानंतर आपली कुस्ती होणार आहे माती आखाडा दोन वर.
कोल्हापूर जिल्हा टीम मॅनेजर आपला फायनलला खेळाडू आलेला आहे.
संकेत आगरकर लाल पट्टी, आसिफ शेख औरंगाबाद निळ्या पट्टी.
अनिरुद्ध पाटील कोल्हापूर.
ऐका, या ठिकाणी सर्व पंच कमिटी आणि आयोजकांच्या वतीनं मॅटवरची जी सेमी फायनल आहे ही मॅटवरची फायनलच अंतिम कुस्ती होणार आहे. अभिजित कटके आणि रवींद्र शेंडगे यातला जो विजेता होईल तो महाराष्ट्र केसरीसाठी लढणार. पुन्हा एकदा रवींद्र शेंडगे आणि अभिजित कटके ही मॅटवरची अंतिम फायनलची कुस्ती आहे. यातून जो विजेता होईल तो महाराष्ट्र केसरी गदेसाठी लढेल, याची नोंद घ्या. धन्यवाद.
पासष्ट किलो तिसरी फेरी. Nikaram Badmuche Bhandara red, Shravan Ghoge Beed blue costume, Sonba Gongade Kolhapur जिल्हा red, Balaji Burange Osmanabad blue, Sachin Gavi Buldhana red, Santosh Bhandage Nashik शहर ब्ल्यू, सागर लोखंडे पुणे जिल्हा red, Amol Pawar Sangli blue, Yogeshwar Tapkire Pimpri Chinchwad red, Rajkumar Khutwad Kalyan Dombivli blue, Bhushan
हो, ही मॅटवरची फायनलच चालू झाली. Ravindra करे विरुद्ध Abhijit Katke.
Chougule sir जरा Control, Chougule control करा जरा, कंट्रोल.
Kale. हा बोल.
एक कुस्ती
हा ठीक आहे, ठीक आहे सर.
चारही माईक कंट्रोल करा.
निकाराम बाडबोचे भंडारा आणि श्रावण घोगे बीड यानंतर आपली कुस्ती लागणार आहे पासष्ट किलो तिसरी फेरी. आपण तयार होऊन या.
शरद धामणकर मुंबई शहर लालपीठ, वैभव गाडे अकोला निळेपीठ तयार राहायचं.
योगेश्वर तापकरी पिंपरी चिंचवड red, Rajkumar Khuchgad Kalyan Dombivli blue, Bhushan Kale Jalna red, Saurabh Chavan Latur blue, Manik Karande Kolhapur शहर रेड, सुनील गुजर सातारा ब्ल्यू, मनीष भोयर ठाणे जिल्हा रेड,
संपलेल्या कुस्तीमध्ये आसिफ शेख औरंगाबाद शहर हे पैलवान विजयी.
आणि हप्ते डावाचं उत्कृष्ट असं प्रदर्शन, दोन्ही पैलवान अतिशय चांगले लढलेले आहेत आणि विजेता ठरलेला आहे तो अभिजित कटके.
सागर खोपडे पुणे शहर ब्ल्यू मध्ये तयार राहायचं.
दोन्ही पैलवानांचा आपण टाळ्या वाजवून स्वागत करा. सर्वांना विनंती, जोरदार टाळ्यांचा कडकड करा.
विशाल कोकरे सातारा लालपट्टी, गोपाळ खन्नौर निळापट्टी.
दोन्ही पैलवान चांगले लढलेले आहेत आणि महाराष्ट्र केसरीसाठी उद्या गादी विभागातून अभिजित कटके पुणे शहर हे पैलवान महाराष्ट्र केसरीसाठी लढणार आहे. याच वेळेस उद्या सायंकाळी याच वेळेस.